नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत तुमचा पीक विमा मंजूर अप्रूव्ड झाला आहे की का नाकारला, रिजेक्ट गेला आहे आणि तो कसा तपासायचा, मोबाईलवर घर बसल्या सहज हे कसे चेक करायचे, हे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली चॅनलवरती भेटत राहतील. चला तर मग पीक विमा मंजूर झाला आहे की नाही पाहूया, मग व्हिडिओ सुरू करूया. पीक विमा चेक करण्याचे महत्त्वाचे शेतकरी बांधवांनो, पीक विमा मंजूर झाला आहे की नाही हे तपासणं खूप महत्त्वाचं आहे, कारण विमा मंजूर न झाल्यास आपल्याला अनुदानाचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीनवर आता मी इथं गुगल क्रोम ओपन केला आहे. इथं सर्च करणार आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना PMFBY असं सर्च करा. PMFBY असं सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट आलेली असेल. पाहिजे आता या pmfby.gov.in ह्या वेबसाईटवरती क्लिक करा. आता वेबसाईट ओपन होत आहे मित्रांनो. आता मी याच्यावरती क्लिक केलो आहे, वेबसाईट ओपन झालेली आहे. आता तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे, तर ॲप्लिकेशन स्टेटस त्याच्यावरती क्लिक करा. जर पॉलिसी ID तुमच्याकडे जर पीक विमा भरल्यानंतर, आता मी स्क्रीनवरती दावतो, पॉलिसी तो प्रिंट निघतो आहे ना, पीक विमा भरल्यानंतर त्या प्रिंटवरती पॉलिसी ID असते, तो पॉलिसी ID इथं एंटर करायचा आहे. आता ती तुम्हाला रिसिप्ट दावतो, त्यावरती नंबर कुठे असतो पाहून घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारे तो रिसिप्ट असतो. ह्या रिसिप्टवरती तुम्हाला पॉलिसी नंबर हे इथं मिळत आहे. पहा मित्रांनो, पॉलिसी नंबरवरती इथं वरती हा नंबर आहे ना, हा नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. हा नंबर मी आता कॉपी करून घेतो. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला ते ह्या ठिकाणी तुम्हाला पॉलिसी नंबर टाकायचा आहे आणि जो हा कॅप्चा आहे ना, हा कॅप्चा तुम्हाला इथं एंटर कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे. आता मी टाकून घेतो मित्रांनो. ही पॉलिसी ID copy करून घेतलेली इथं पेस्ट करतो आणि इथं जो कोड आहे ना तो कोड तसं सेम इथं टाकून घेणार आहे.
चेक स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करा. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फार्मरचं नेम दिसेल. आता मी इथं संपूर्ण माहिती सांगतो. स्कीम आहे PMFBY, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. सीझन आहे रब्बी, इयर आहे 2024. फार्मर सोर्स आहे, म्हणजे तुम्ही CSC किंवा फार्मरमधून भरला असेल. आता इथं ॲप्लिकेशन हे सबमिट झालेलं आहे आणि पेमेंट स्टेटस हे सक्सेसफुल आहे, ॲप्लिकेशन स्टेटस हे अप्रूव्हल आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही पर्याय तुमची जर पूर्ण असेल तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. आता तुमची स्टेट इथं दिसेल. तुम्ही एकापेक्षा अधिक जर पीक विमा भरला असेल तर तुम्हाला खालीसुद्धा अशा प्रकारे तो सुद्धा इथं तुम्हाला अप्रूव्हल झालेले दिसेल. आता अशा प्रकारे जर तुमचा अप्रूव्हल असेल तर तुम्हाला पीक विमाचे अनुदान हे मिळणार आहे. काही दिवसातच पीक विमा मिळणार आहे सर्व शेतकऱ्यांना. तर तुमची स्टेटस अशी आहे का हे आधी चेक करा. असे असेल तरच पीक विमा मिळणार आहे, नसेल तर नाही. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप आहे ती व्हॉट्सअपमधून आहे, ते पण तुम्हाला मी हे व्हिडिओ माध्यमातूनच सांगणार आहे. ही आहे PMFBYचं प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं व्हॉट्सअप. हे नंबर आहे 7065514447. हा नंबर तुमच्याकडं असलं पाहिजे व्हॉट्सअपवर, त्याला तुम्ही सेव्ह करून व्हॉट्सअपवरती घेऊन या. हे नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहून सुद्धा नोट करून घेऊ शकता. त्याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला इथं हाय करायचं आहे, हाय असं सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तुम्हाला लगेचच त्यांच्याकडून रिप्लाय आलेला असेल पाहिजे. तुमचे welcome to PMFBY chatbot dear तुमचं नाव येईल आणि good evening, kindly select for one menu option blue. तुमचं जर काय चेक करायचं आहे, आता इथं पॉलिसी स्टेटस चेक करायचे आहे, इन्शुरन्स पॉलिसी आणि सी ऑल मोर ऑप्शन ह्याच्यावरती सुद्धा. आता तुम्हाला पॉलिसी स्टेटस चेक करायचं आहे, म्हणजे तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी पॉलिसी स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सीझन your option, म्हणजे आता तुमचं ज्या वर्षामधून आता 2022पासून पीक विमा येणार आहे. आता मी तर 2024चं निवडणार आहे खरीप, ते सुद्धा ह्या सरकारने सांगितलेलं आहे, तो सुद्धा पीक विमा येणार आहे. आता मी इथं खरीप 2024 केला आहे आणि इथं असं हे करतो. शिमुळे आता इथं सर्व माहिती आली असेल. पॉलिसी ID इथंसुद्धा मिळते, ॲप्लिकेशन नंबर मिळते, तुमचं विलेज, क्रॉप नेम, तुम्ही कोणता पीक भरला असेल त्याची पैसे किती मिळणार आहेत हे सुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती. आता कॉन्फरन्स इथं तुम्हाला यस करायचं आहे, कंटिन्यू असेल. अप्रूव्ड हे सुद्धा दिसणार आहे. बा इथं तुम्हाला पैसे कुठं मिळतात किती, बा इथं हे पैसे आहेत इन्शुरन्स आणि हे तुमचं अप्रूव्हल झालेलं आहे. टोटल पैसे इथं दिलेलं आहे, तुम्ही भरलेले किती आहे हे सुद्धा इथं दिसत आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचं पॉलिसी घरबसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कुठेही न जाता चेक करू शकता आणि तुम्हाला पीक विमा मिळणार आहे का नाही हे घरबसल्या तुम्ही समजून घेऊ शकता. त्यानंतर तिसरा पर्याय एक आहे, याच्यासाठी इथं प्लेस्टोरवरती सर्च करा Crop Insurance ह्या नावाचे ॲप्लिकेशन आहे. इथं Crop Insurance ह्या नावाच्या ॲप्लिकेशनला सुद्धा तुम्ही ह्याला डाउनलोड करून घ्या. आता मी ह्याला डाउनलोड केला आहे आणि इथं ओपन करा. आता ओपन केल्यानंतर हो ओपन होत आहे. आता मी ते याला अगोदर लॉग इन करून घेतलेला आहे. इथं तुम्ही ह्याला लॉग इन करून घेऊ शकता अशा प्रकारे. आणि तुमचं जर पॉलिसी चेक करायचं असेल तर माय पॉलिसी याच्यावरती क्लिक करा. पहा, इथं माय पॉलिसी आहे, याच्यावरती क्लिक करा आणि इथं तुमचं स्टेट निवडा, खरीप रब्बी हे सीझन निवडा इथं आणि स्कीम कोणती आहे ते निवडा, इयर्स कोणते आहेत ते निवडा आणि प्रोसीड याच्यावरती क्लिक करा. प्रोसीड याच्यावरती क्लिक करा. प्रोसीड याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वरती दिसेल तुमची पॉलिसी ID पहा इथं, आणि स्टेटस अप्रूव्हल झालेला आहे आणि तुम्ही कोणतं पीक भरलेलं आहे हे सुद्धा दिसेल. आणि जर तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत हे जर पाहायचं असेल तर ह्याच्यावरती क्लिक करा. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग घेईल पेज, ती संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही तुमचं आता कोणतं पीक भरलं आहे त्या पिकानुसार आता इथं आम्ही ज्वारी भरलेलं आहे, ज्वारीसाठी 25,000 रुपये हे मिळणार आहे. आणि इथं खाली हरभरा भरला आहे, हरभऱ्यासाठी 17,000 रुपये हे मिळणार आहे एका हेक्टरसाठी. आणि तुम्ही जेवढे हेक्टर भरला असेल त्या हेक्टरनुसार पैसे असणार आहेत. आता टोटल आम्हाला इथं किती मिळणार आहे हे सुद्धा इथं दिसत आहेत. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून 3 स्टेपमध्ये पीक विमा मंजूर झाला आहे का नाही हे चेक करू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगितलेलं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असेल चेक करताना आम्हाला कमेंट करा आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. इथंच तुमचं नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. धन्यवाद. जय किसान, जय जवान.